नमस्कार, टी व्ही वन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मंत्रिमंडळ बैठकीत पाच महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे. सर्व काय पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. कुणबी दाखले देण्याची प्रक्रिया सुरू, मराठा आरक्षण उपसमिती अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. मराठा आंदोलनातील मृतांच्या नातेवाईकांना नऊ कोटी साठ लाख रुपये राज्य सरकारचा मोठा निर्णय. हैदराबाद गॅजेटचा जी आर छगन भुजबळ यांना सांगूनच काढला, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा मोठा दावा. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत चार निर्णय, उपसा सिंचन योजनेसाठी वीज दर सवलतीला मुदतवाढ. राज्यातील तेरा हजार कृषी कर्मचाऱ्यांना लॅपटॉप देणार, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. सोन्याच्या दरात मोठी उसळी, एकाच दिवसात पाच हजार रुपयांनी वाढला भाव. एक दिवसात पाच हजार रुपयांनी वाढल्यामुळे आता एक तोळ्यासाठी एक लाख तेरा हजार रुपये मोजावे लागत आहेत. डाळिंबाला पाचशे एक रुपयांचा भाव, एक्सपोर्ट क्वालिटीच्या मालाला पाचशे रुपयापर्यंत बाजारभाव. देशभरात अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकाचं नुकसान, शेतकऱ्यांचा खरीप हंगाम धोक्यात असल्याची माहिती. पुढील माहिती मिळेपर्यंत नेपाळला जाऊ नका, सरकारने भारतीयांना दिल्या सूचना. नेपाळमधील सोशल मीडिया बंदीविरोधात जोरदार निदर्शनं सुरू आहेत. मंत्र्यांच्या घरांची जाळपोळ करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता पुढील सूचना येईपर्यंत नेपाळला जाऊ नका असे डायरेक्ट सूचनाच भारत सरकारने दिलेल्या आहेत. जम्मूत पुरामुळे शेतीचे प्रचंड नुकसान, एक लाख चाळीस हजार हेक्टरवरील पिकांना फटका. जम्मू प्रांतात मुसळधार पावसामुळे आणि अचानक आलेल्या पुरामुळे एक लाख चाळीस हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले आहे. विशेषतः भात आणि मक्याला मोठा फटका बसलेला आहे. तर सहा लाखाहून अधिक शेतकऱ्यांचा गंभीर प्रश्न निर्माण झाला. फार्मर कपसाठी उच्चस्तरीय समिती स्थापन, पंधरा हजार शेतकरी उत्पादन गट होणार, फडणवीसांची माहिती. मुंबईत हाय अलर्ट, नेव्ही गणवेश घालून अज्ञात व्यक्तीने रायफल आणि काडतूस केले लंपास. कुलाबा परिसरात एका अज्ञात व्यक्तीनं नौदलाच्या अग्निवीराला फसवून त्याची रायफल आणि काडतुसं पळवली आहेत. अज्ञात व्यक्तीनं भारतीय नौदलाचा गणवेश घातलेला होता. हरभरा बाजारभाव स्थिर, वांगी व लसणाचे दर टिकून तर हळदीची मागणी कायम, उडदाचा भाव अखेर दबावातच. बाजारात लिंबाच्या दरात मोठी घट, लिंबू दर मोठे घटलेले असतानाच आता बाजारात लिंबाचे दर जे आहेत ते पडलेले आहेत. हैदराबाद गॅजेटियरमुळे नवा पेच, आता बंजारा समाजाची एस टीमधून आरक्षणाची मागणी. पश्चिम पट्ट्यात घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता.
कुणबी आणि मराठा एकच आहेत, अठराशे एक्क्याऐंशीच्या कोल्हापूर गॅजेटमध्ये महत्त्वाची नोंद. जरांगे पाटील यांच्या लढ्याला बळ. हैदराबाद आणि सातारा गॅजेटची चर्चा सुरू असतानाच आता कोल्हापूर गॅजेटची एंट्री झालेली आहे. नेपाळमध्ये परिस्थिती नियंत्रणाबाहेर, पंतप्रधानांचा राजीनामा, आंदोलकांनी संसद भवन पेटवलं. सोशल मीडियावर लावण्यात आलेल्या बंदीविरोधात तरुणांनी केलं हिंसक आंदोलन. पंजाबच्या पूरग्रस्त शेतकऱ्यांना आठ हजार कोटी निधी मंजूर करा, केंद्राकडे मागणी. शेतकऱ्यांना मिळणार एकशे सत्तावीस कोटींची भरपाई, लवकरच शेतकऱ्यांना ही वितरित होणार आहे. तर शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा भेटल्याची माहिती. हमीभावाने कापूस विक्रीकरता शेतकऱ्यांना नोंदणी बंधनकारक, लवकरच शेतकऱ्यांनी नोंदणी करून घेणं गरजेचं, तरच करता येणार हमीभावाने कापूस विक्री. महत्त्वाच्या अपडेट पाहणार आहोत. राज्य सरकारने काढलेल्या शासन निर्णयातील पात्र हा शब्द वगळल्याने मराठा समाजाला इतर मागास आरक्षण भेटण्याची शक्यता. देशभरात अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकाचं नुकसान, शेतकऱ्यांचा खरीप हंगाम धोक्यात. मागील दोन आठवड्यापासून विविध राज्यात अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे शेती पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. यामध्ये पंजाब आणि राजस्थानमध्ये अद्यापही पुराचं पाणी ओसरलेलं नाही. नाफेड आणि एन सी सी एफचा कांदा सप्टेंबरमध्ये येणार बाजारात, चालू महिन्यात याची विक्री चोवीस रुपयाने. लाडकी बहीण योजनेचा चौदाव्या हप्त्यासाठी निधीची तरतूद करण्यात आलेली आहे, त्याचा जी आर सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना चौदाव्या हप्त्याचं वितरण लवकरच होणार आहे. येत्या तीन ते चार दिवसात लाडक्या बहिणींच्या खात्यात चौदावा हप्ता वितरित होणार. यंदा कापूस, सोयाबीन, तूर यांचे लागवड क्षेत्र घटलेलं आहे. शेतकऱ्यांची भात आणि मक्याला जास्त पसंती आहे. श्रावणबाळ योजनेत दिव्यांगांसाठी एक हजार रुपयांची वाढ, मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला मोठा निर्णय. टी व्ही वन मराठीमध्ये जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यासाठी आपण दररोज घेऊन येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, त्यासाठी शेअर करा आणि कमेंटमध्ये कमेंट करून तुमचा जिल्हा नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट आपण दररोज घेऊन येत असतो. चला तर धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक.